CSLP F-16 rockets. President Draupadi Murmu will be on a three-day visit to West Bengal and Jharkhand beginning today. Income tax department rules out any change in tax rates under Income Tax Bill 2025. IMF raises India's GDP growth projection to 6.4% for both 2025 and 2026, reaffirming its position as world's fastest growing major economy. And powerful earthquake measuring 8.8 .8 on Richter scale hits Pacific coast of Russia's Kamchatka Peninsula in the VRs this morning. And with that, we end the morning news. Have a nice day. आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे सकाळचे साडेआठ वाजले बातमीपत्र आकाशवाणी विजयालक्ष्मी साळवी आपल्याला बातम्या बात देत आहे ठळक बातम्या ऑपरेशन सिंदूर साठी सैन्य दलाला पूर्ण स्वातंत्र्य जगभरातून कारवाईला पाठिंबा मिळाल्याचं पंतप्रधानांचं लोकसभेत चर्चेला उत्तर मणिपूर राष्ट्रपती राजवट मुदतवाढीवर चर्चा करण्यास संसदीय सल्लागार समितीची मान्यता नागालँडमध्ये दहा पी एम श्री शाळांचं लोकार्पण निसार उपग्रहाचं आज संध्याकाळी प्रक्षेपण उलट गणती सुरू मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये सात्विक साईराज चिराग शेट्टी उपांत्य फेरीत आणि हिमाचलमध्ये मान्सून पुन्हा सक्रिय देशभरात पावसाचा अंदाज आता सविस्तर बातम्या ऑपरेशन सिंदूर हे देशाच्या एकजुटीचं सरकारच्या इच्छाशक्तीचं आणि सैन्याच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल लोकसभेत केलं ऑपरेशन सिंधूर वरील चर्चेला उत्तर देताना ते म्हणाले की ऑपरेशन सिंधूरला जगभरातून पाठिंबाच मिळाला आणि कारवाईला स्थगिती कोणाच्याही दबावाखाली दिली नाही या कारवाईसाठी सैन्य दलाला पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं असं सांगताना मोदी म्हणाले सेना कोट दे की सेना तय कब कहां कैसे किस प्रकार से ये सारी बातें उस मीटिंग में साफ साफ कह दी गई और कुछ बातें उसमें से मीडिया में शायद रिपोर्ट भी हुई है हमें गर्व है आतंकियों को वो सजा दी और सजा ऐसी है कि आज भी आतंक के उन आकाओं की नींद उड़ी हुई है पाकिस्तानची कुठलीही आगळी खपवून घेणार नाही असा सज्जड इशारा पंतप्रधानांनी दिला तत्पूर्वी ऑपरेशन सिंधूची सविस्तर माहिती देताना गृहमंत्री अमित शहा यांनी सैन्य दलावर अविश्वास दाखवल्याबद्दल विरोधकांवर जोरदार टीका केली भारताच्या सशस्त्र दलांनी एकीकडे एक ऑपरेशन सिंधूद्वारे दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना केलं तर दुसरीकडे पर्यटकांची हत्या करणाऱ्या लष्कर आणि सशस्त्र दलांनी ऑपरेशन महादेवद्वारे संपवलं असं अमित शहा यांनी लोकसभेत सांगितलं ठार केलेले तीन दहशतवादी लष्कर ए कमांडर होते आणि ते पहलगाम हल्ल्यात सामील असल्याचे ठोस पुरावे तपास यंत्रणांकडे असल्याचा दावा शहा यांनी केला पाकिस्तानच्या लष्करी तळावर हल्ला करू नका असं सांगून सरकारनं राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दाखवला अशी टीका लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी चर्चे दरम्यान केली पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर आपण मात्र कारवाईला स्थगिती देऊन सरकार इतर देशांच्या दबावाला बळी पडल्याची टीका त्यांनी सरकारवर केली काँग्रेसच्या प्रियांका गांधी समाजवादी पार्टीच्या अखिलेश यादव यांच्यासह विविध खासदारांनी या चर्चेत भाग घेतला राज्यसभेतही काल ऑपरेशन सिंधूरवरच्या चर्चेला सुरुवात झाली ऑपरेशन सिंधूरच्या माध्यमातून भारतानं दहशतवाद्यांबद्दलचं कठोर धोरण जगाला दाखवून दिल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी राज्यसभेत सांगितलं पहलगाम हल्ला सुरक्षा व्यवस्थेतल्या त्रुटीमुळे झाला याची जबाबदारी केंद्रीय गृहमंत्र्यांनी घ्यायला हवी अशी टीका राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केली मणिपूरमध्ये गेल्या वर्षी झालेल्या वांशिक हिंसाचारानंतर तेरा ऑगस्ट पासून लागू करण्यात आलेल्या राष्ट्रपती राजवटीला आणखी सहा महिन्यांची मुदतवाढ देण्याच्या मुद्देवर चर्चेसाठी दोन तासाचा वेळ देण्यास संसदीय सल्लागार समितीनं काल मान्यता दिली राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी काल राज्यसभेत ही घोषणा केली गृहमंत्री अमित शहा चालू अधिवेशनात या संदर्भात वैधानिक ठराव मांडतील राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या तीन दिवसांच्या दौऱ्यावर जात आहेत पश्चिम बंगालच्या दौऱ्यात राष्ट्रपती पश्चिम बंगालमधल्या कल्याणी इथं अखिल भारतीय वैद्यकीय संस्थेच्या पहिल्या दीक्षांत समारंभात सहभागी होणार आहेत त्यानंतर झारखंडमधल्या देवघरमध्ये दे एम्सच्या पहिल्या दीक्षांत समारंभाला त्या उपस्थित राहतील धनबाद मधल्या भारतीय खाण विद्यालय आय आय टीच्या पंचेचाळीसाव्या समारंभातही राष्ट्रपती उपस्थित राहणार आहेत भारतीय खाण विद्यालयाला दोन हजार सोळा मध्ये अखिल भारतीय तंत्रज्ञान संस्थेचा दर्जा देण्यात आला होता नागालँड मध्ये राष्ट्रीय काल दहा पीएम श्री शाळांचं लोकार्पण तसंच तेवीस वस्तीगृहांचा पायाभरणी केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते दूरस्थ माध्यमातून करण्यात आलं यामध्ये चुमोकोडिमा किफिरे मायन्चोवा थांगजाम इथल्या सरकारी शाळा आणि काही सरकारी माध्यमिक शाळांचा समावेश आहे देशातल्या एकंदर साडे चौदा हजार शाळा या उपक्रमाचा भाग आहेत तर तेवीस वसतीगृह लोक लोकभागीदारी अभियानाचा भाग आहेत मुंबईत काल राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते महाराष्ट्रातल्या चौसष्ट पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पोलीस शौर्य पदक, पदक प्रदान करण्यात आली त्यामध्ये चार अधिकाऱ्यांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक प्रदान करण्यात आलं तर अडतीस अधिकारी आणि कर्मचारी यांना उत्कृष्ट सेवा पोलीस पदकानं सन्मानित करण्यात आलं राजभवन इथं झालेल्या या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गृह राज्यमंत्री योगेश कदम पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांसह पोलीस कुटुंबीय हजर होते हे राष्ट्रीय बातमी पत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रो आणि अमेरिकेच्या नासा यांचा संयुक्त उपक्रम असलेला नासा इस्रो सिंथेटिक अपरचर रडार म्हणजे निसार या उपग्रहाचं आज सायंकाळी श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपण होणार आहे काल दुपारी दोन नंतर त्याची उलट मोजणी सुरू झाली आहे या उपग्रहाच्या माध्यमातून दर बारा दिवसांनी संपूर्ण पृथ्वीचं निरीक्षण करण्यात येणार असून हवामान बदल संशोधन आणि आपत्ती प्रतिसादासाठी उच्च प्रतीच्या प्रतिमा प्रति यामुळे मिळणार आहेत सेंटीमीटर पातळीवरील अचूकतेसह पृथ्वीच्या पृष्ठभागावरील बदलांचा मागोवा घेण्यासाठी यामध्ये नासाचं एल बँड आणि इस्रोचं एस बँड रडणार आहेत इटलीतील कॅम्पे रोंटोडो शहरामध्ये रामायण महाकाव्य लिहिणाऱ्या महर्षी वाल्मिकी यांच्या पुतळ्याचं अनावरण भारतीय राजदूत वाणीराव आणि शहराचे महापौर मॅसिमिलिनिओ मिकुची यांच्या हस्ते करण्यात आलं भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेच्या रामायणाच्या माध्यमातून जगाला जोडणे या उपक्रमाअंतर्गत हा पुतळा भारतानं प्रचाराचा एक भाग म्हणून भेट दिला आहे युक्रेनमधील तुरुंगावर रशियानं केलेल्या हवाई हल्ल्यात किमान सोळा जण ठार तर तीस लोक जखमी झाले युक्रेनच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार झापोरिझियामध्ये सोमवारी रात्री झालेल्या हल्ल्यात आसपासच्या नागरी घरांचंही नुकसान झालं दरम्यान दक्षिण रशियामध्ये युक्रेननं केलेल्या ड्रोन हल्ल्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला रशियाच्या कामचा का द्वीपकल्पाच्या किनारपट्टीवर आठ पूर्णांक आठ रिक्टर क्षमतेचा भूकंपाचा धक्का बसला आहे अलीकडच्या वर्षातील हा सर्वात शक्तिशाली भूकंप नोंदवला गेला असून त्याच्यामुळे सुनामी येण्याची इशारा देण्यात आला आहे जपानच्या उत्तर किनारपट्टीवर सुनामीच्या लाटा धडकल्याचं वृत्त असून त्यांची उंची वाढण्याची शक्यता आहे हवाईमध्ये होनोलुलूसह हो काही भागातील लोकांना तत्काळ दूर नेण्यात येत आहे अधिक तपशिलाची प्रतीक्षा आहे भारतीय वंशाचे प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ आणि ब्रिटनच्या हाऊस ऑफ लॉर्ड्सचे सदस्य मेघनाथ देसाई यांचं काल निधन झालं ते पंच्याऐंशी वर्षांचे होते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये ते प्रोफेसर एमिरेट्स होते त्यांनी एकोणीशे ते, ते दोन हजार तीन या काळात अध्यापन केलं होतं गुजरात मध्ये जन्म झालेले देसाई जागतिक स्तरावर प्रतिष्ठित भारतीय ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ शैक्षणिक आणि राजकीय विचारवंत होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देसाईंना श्रद्धांजली वाहिली आहे मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये भारतानं विविध श्रेणींमध्ये उत्कृष्ट कामगिरीसह दमदार सुरुवात केली पुरुष दुहेरीत साईराज रांकी रेड्डी आणि चिराग शेट्टीनं मलेशियाच्या लो हंग आणि एंग चियाँग वर सरळ सेटमध्ये मात करत दुसऱ्या फेरीत प्रवेश केला महिला एकेरीमध्ये अनमोल खरब आणि तस्मीन मीर यांनी त्यांच्या पात्रता फेरीमध्ये विजय मिळून मुख्य ड्रॉमध्ये प्रवेश केला अनमोलनं अझरबैजानच्या तर तसमिमनं थायलंडच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला सिंग कोथुजाम आणि मान मोहम्मद यांनी हाँगकाँगच्या जोडीवर विजय मिळून मुख्य ड्रॉ मध्ये स्थान मिळवलं मिश्र दुहेरीमध्येही भारतानं यश मिळवलं आहे हिमाचल प्रदेशामध्ये पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला आहे हिम शिमला मंडी कांगडा बिलासपूर उना आणि हमीरपूरसह अनेक जिल्ह्यातून मुसळधार पावसाचं वृत्त आहे त्यामुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झालं आहे भूस्खलनामुळे राज्यातले दोनशे एकोणसाठ रस्ते बंद झाले आहेत येत्या चोवीस तासात चार जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसासाठी हवामान खात्यानं केशरी बावटा दिला आहे हवामान हवामान भारतीय विभागानं बिहार पूर्व राजस्थान हिमाचल प्रदेश आणि पश्चिम उत्तर प्रदेशातील काही ठिकाणी मुसळधार ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे तर महाराष्ट्रासह उर्वरित देशातही मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे दरम्यान मच्छिमारांना तीन ऑगस्ट पर्यंत अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात न जाण्याचा सल्ला हवामान विभागानं दिला आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या ऑपरेशन सैन्य दलाला पूर्ण स्वातंत्र्य जगभरातून कारवाईला पाठिंबा मिळाल्याचं पंतप्रधानांचं लोकसभेत चर्चेला उत्तर मणिपूर राष्ट्रपती राजवत मुदतवाढीवर चर्चा करण्यास संसदीय सल्लागार समितीची मान्यता नागालँडमध्ये दहा पीएमसी शाळांचं लोकार्पण निसार उपग्रहाचा आज संध्याकाळी प्रक्षेपण उलट गळती सुरू मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये सात्विक साईराज चिराग शेट्टी उपांत्य फेरीत आणि हिमाचलमध्ये मान्सून पुन्हा सक्रिय देशभरात पावसाचा अंदाज याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच आकाश